सामाजिक कार्यकर्ते प्रेमनाथ गणेश दत्तू देवरे, मेशीगण इच्छुक उमेदवार सौ सविता प्रेमनाथ देवरे. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी लढेल फक्त जनतेच्या विकासासाठी. मालेगाव शहर व तालुका हद्दीत लहान बालकांवर झालेल्या अत्याचाराबद्दल अप्पर जिल्हाधिकारी सो यांना निवेदन. मालेगाव शहरातील लहान बालकांवर होणाऱ्या अत्याचार व त्यांची हत्या केली जाते अशा विविध घटनांचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांना मालेगाव इतर ठिकाणी झालेल्या घटनेचे आठवण म्हणून निवेदन देण्यात आले. मालेगाव शहर व ग्रामीण भागात हिंदू, मुस्लिम तसेच इतर धर्माचे विविध जाती धर्माचे रहिवासी वसलेले शहर व तालुका आहे. मालेगाव शहर व खेडेगावांमध्ये यापूर्वी नेहमी शांततेचे वातावरण होते. गेल्या काही वर्षांपासून शहर व ग्रामीण भागात संदर्भीय लहान मुलांवर झालेले अत्याचार व त्यानंतर त्यांच्या संबंधित आरोपींनी निर्घृण खून केलेल्या घटनांमुळे जनसामान्यांमध्ये खूप भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वरील घटना क्रमांक 1 व 2 या घटनेतील आरोपींना जामिनावर सुटका झाली आहे. काहींवर पकड वॉरंट असताना अजून अटक केलेली नसून व घटनाक्रमातील यज्ञाबाळाच्या घटनेतील आरोपीला अजून फाशी झाली नाही, अशा विविध मागण्यांचे निवेदन अल्पसंख्याक विकास मंडळ शोएब आसिफ खाटीक, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष साजिद शेख मुस्तफा जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी सो यांना देण्यात आले. डोंगराळ येथील घटनेची सखोल चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टात या घटनेचा खटला चालवून आरोपीला तात्काळ फाशी व्हावी ही विनंती. वृत्तसंकलन गोपाळ सोनवणे, मालेगाव.